तर नमस्कार मैत्रिणींनो, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे. बा बाजारामध्ये खूप साऱ्या हिरव्यागार फ्रेश फ्रेश भाज्या मिळतात. तर त्यातलाच आज आपण कोबी हा प्रकार करणार आहोत. तर मी इथे कोबी आणलेली आहे. तर ही कोबी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हिची आपण झटपट भाजी बनवणार आहोत. तर ह्या कोबीच्या भाजीसाठी आपण कोबी बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्या कोबी करण्यासाठी आपण हा एक ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर इथे मी असं लसूण अख्खा ठेचलेला आहे, साल न काढता. दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा तिखटवाल्या हिरव्यागार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच होईल इतकं आलं चांगलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे जाडं भरडं. आणि ह्या ठेच्यावर आज आपण ही कोबीची भाजी करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपी रेसिपीकडे. खूप साधी, सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुमच्याकडे जर कोणी पाहुणे येणार असतील आणि पटकन ही भाजी करायची असेल तर तुम्ही ही भाजी करू शकता. मुलांना टिफिनसाठी देखील खूप छान पर्याय आहे आणि लहान मुलांना आणि मोठ्यांना देखील ही भाजी खूप आवडते. तर वळूया आपल्या रेसिपी. गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी एक मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण पहिल्यांदा राई घालून घेणार आहोत. राई इथे एक चमचा होईल इतकी घालायची आहे आणि राई चांगली तडतडल्याशिवाय त्यामध्ये जिरं घालायचं नाही. जर तुमची राई तडतडली नाही किंवा जर तुमची हाय फ्लेमवर गॅस असेल आणि पटकन राई जळून गेली तर तुमच्या भाजीची टेस्ट पूर्णपणे बदलते. म्हणून राई चांगली फुलल्यावरच त्यामध्ये जिरं घालावं आणि राई परतत असताना किंवा राई जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा टेम्परेचरवर लक्ष ठेवायचं, राई बिलकुल जळून द्यायची नाहीये. तर तुम्ही बघू शकता राई फुलायला लागलेली आहे. आता त्यामध्ये एक चमचा होईल इतकं जिरं घातलेलं आहे आणि जिरं देखील चांगलं फुललेलं आहे. लगेच त्यामध्ये कढीपत्ता आणि हा तयार केला मिरचीचा ठेचा घालून घेऊया. तो दोन मिनिटं परताय. तर तुम्ही बघू शकताय फोडणी चांगली परतून झालेली आहे. आता आपण इतर मसाले त्यामध्ये घालूया. तर इतर मसाल्यांमध्ये आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे मी हळद अर्धा चमचा घालत आहे आणि हिंग देखील अर्धा चमचा घालत आहे.
ते सुद्धा आपल्याला हळदीचा वास मरेसपर्यंतच परतायचं आहे, म्हणजे तिचा कच्चेपणा जो आहे ते निघून जाईल. हळदीचा कच्चेपणा निघून जाईसपर्यंतच परतायचं आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेली कोबी घालून घेऊया. खूप छान अशी फोडणी बसलेली आहे, तुम्ही बघू शकता कलर देखील खूप छान आलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि तीन ते चार मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत, खूप छान अशी वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. एक छोटासा टोमॅटो बारीक कट करून घालूया, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा वाफेवर त्याला दोन मिनिटं शिजवायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, टोमॅटो देखील व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरम मसाला घालून घेऊया. अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅस थोडा हाय फ्लेमवर करून एक ते दोन मिनिटं परतायची आहे आणि तयार झाली आहे आपली कोबीची भाजी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर देखील नक्कीच करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.